आमदार दौलत दरोडा यांच्या कोठेरे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत दूषित पाण्याचा पुरवठा, संतप्त आदिवासी महिलांचा गट विकास अधिकाऱ्यांवर घेराव, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची मध्यस्थी. शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांचे जन्मस्थळ असलेल्या कोठेरे ग्रामपंचायत हद्दीतील कोळीचा पाडा येथे गेल्या काही दिवसांपासून कुंडन धरणातून टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून कोळीपाडा येथे दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याने संतप्त झालेल्या आदिवासी महिलांनी पंचायत समिती शहापूर येथे गटविकास अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला. दूषित पाण्यामुळे येथील ग्रामस्थांना आरोग्याच्या समस्यांना देखील तोंड द्यावे लागत आहे. अखेर घटनास्थळी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी धाव घेत मध्यस्थी केल्याने उद्यापासून भातसा नदीतून शुद्ध पाणी पुरवठा केला जाईल असे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले. शहापूर तालुक्यातील पाणी टंचाईने परिसीमा गाठली. जानेवारी महिन्यापासूनच शहापुरात पाणी टंचाईला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शासनाने टंचाई निवारण्यासाठी शहापूर तालुक्यात बहात्तर गावे व दोनशे सहा पाड्यांना चौदा कोटीचा टंचाई आराखडा तयार करून टँकरने पाणी पुरवठा सुरू केला आहे. त्यात कुंडन धरण व भातसा नदीतून पाण्याचा पुरवठा केला जातो. परंतु कुंडन धरणातील पाणी दूषित झाले असल्याने कुंडन धरणातून पाणी पुरवठा न करता भातसा नदीतून पा करण्याची मागणी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी केली होती. परंतु प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने कुंडन धरणातील अशुद्ध पाण्याचा पुरवठा संबंधित विभागाकडून सुरू होता. अखेर कोळीपाडा येथील महिलांनी याविरुद्ध आवाज उठवल्यानंतर व माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी प्रशासनाची कान उघडणी केल्यानंतर खडबडून जागे झालेल्या प्रशासनाला उद्यापासून भातसा नदीचे शुद्ध पाणी देण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान कोळीचा पाडा व थऱ्याचा पाडा या दोन आदिवासी वस्तीसाठी जलजीवन मिशनमधून पाणी योजना मंजूर आहे. परंतु वन विभागाच्या अडचणीमुळे बंद असलेले काम ही लवकरच सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे.